Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिन महिला हे व्रत करतात. त्यामुळे या महिन्यातील गुरुवारी मार्गशीर्ष व्रताला महत्त्व आहे. आणि बारा डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. तिसरा मार्गशीर्षचा गुरुवार हा एकोणीस डिसेंबरला असणार आहे. तसेच सव्वीस डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवारचा व्रत असणार आहे. या दिवशी दोन हजार चोवीसची सफला एकादशीचं व्रत असणार आहे. या महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी ह्या भूतलावर येते आणि ज्या घरामध्ये तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास हा होत असतो. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदींमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या महिनाभरात दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज रात्री आपल्या उंबरठ्यावर या तीन वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जी भांडणं आहेत, इडापिडा, शत्रुबाधा, नजरदोष, पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आज करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आता दोष म्हणजे काय, तर आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल, पितृदोष असेल ग्रहदशा चांगली नसेल, राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असेल किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होतात, आजारपण येतं, कलह होतो, आपली मुलं वारंवार आजारी पडतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही. बऱ्याचदा मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या ह्या निर्माण होत असतात. नोकरी किंवा व्यवसायामध्ये आपल्याला यश हे मिळत नाही. जर तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या समस्या उद्भवत असतील तर आवर्जून तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला ह्या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. विधिवत देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या ज्या आहेत ते आपल्याला खोलून टाकायचे आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, अलक्ष्मी आहे, तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आणि त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरीही ठेवायची आहे. शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते आणि जेव्हा आपण शेण आपल्या घरामध्ये जाळतो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आता ह्या शेणाच्या गौरीवर आपल्याला दोन ते तीन वड्या भीमसेनी कापूरच्या ठेवायच्या आहेत. मी प्रत्येक उपायामध्ये सांगते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्याने आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, शत्रुबाधा दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला पाच लवंगा घ्यायच्या आहेत, तसेच दोन हिरव्या वेलचीसुद्धा घ्यायच्या आहेत. ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची आपण घेणार आहेत त्या आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंग आणि वेलची आपल्या जीवनाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं कामसुद्धा करत असतात. आणि लवंग आणि वेलची ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय आपण करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता ह्या पाच लवंग आणि दोन हिरव्या वेलची ज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला थोडेसे काळे तीळ जे आहेत ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा आपण आपण काळे तिळांपासून काही उपाय करतो त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
आता हे काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचे आणि आपल्या घरातले जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा हे तीळ जे आहेत ते उतरवून घ्यायचे आहेत. सात वेळा हे तीळ उतरवून झाल्यानंतर आपल्याला हे तीळसुद्धा त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने ह्या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये दोन ते तीन थेंब शुद्ध गाईचे तूपसुद्धा टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होतो. काही वेळाकरता ही मातीची पंती जी आपल्याला देवघरामध्येच ठेवायची, त्यानंतर ती मातीची पंती तिकडनं आपल्याला उचलायची आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवल्यानंतर ही मातीची पंती जी आहे ती आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन ठेवायची. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत ह्या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, शत्रुबाधा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे ती काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता जेव्हा कापूर शांत होईल तर ह्या मातीच्या पंतीमध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेले असतील, त्या वस्तू आपल्याला आपल्या घरापासून थोड्या नाम लांब नेऊन फेकून द्यायच्यात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर दूर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.